नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे Rojgar Marathi या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती भरती दोन हजार चोवीस याविषयी जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत शिपाई, वाचमन, साफसफाई कर्मचारी, माळी, वाहन चालक, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, सुपरवायजर, निरीक्षक, कनिष्ठ अभियंता, शाखा अभियंता, उप अभियंता अशा विविध पदांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आणि या जाहिरातीविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे कोणत्या तारखेपासून आपल्याला अर्ज सादर करायचे आहे, महत्त्वाच्या लिंक्स कोणकोणत्या आहेत, त्याचप्रमाणे किती पदाच्या किती संख्या आहेत, या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण सर्वांना माहितच आहे की आपल्या चॅनलवरती आपण रोजगाराविषयी म्हणजे शासकीय नोकरीविषयी, विविध योजनांविषयी माहिती देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतो. त्याचप्रमाणे महावितरण, महापारेषण, महानिर्मिती, एम I D C, MHADA, भारतीय रेल्वे या विविध विभागाच्या विविध जाहिरातीविषयी माहिती आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, तुमचे जे काही प्रश्न असतात त्या प्रश्नाचे उत्तरे सुद्धा देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपण सर्वांना विनंती आहे की तुम्हाला जर आमच्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा. त्याचप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओच्या खाली असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा तुम्ही क्लिक करा, जेणेकरून आम्ही प्रसिद्ध केलेली माहिती तुमच्यापर्यंत योग्य वेळेमध्ये पोहोचू शकेल. चला तर मित्रांनो, आपण जाहिरातीकडे वळूया. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकतो लोकमत पेपरमध्ये आलेली ही बातमी आहे. दिनांक या ठिकाणी खाली बघू शकतो, पेज नंबर अकरा, मार्च पंधरा दोन हजार चोवीस, म्हणजे पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सदरची जाहिरात लोकमत वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. डिटेल आपण वाचून घेऊ. या ठिकाणी काय दिलेलं आहे मित्रांनो, कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण, माननीय शरदचंद्रजी पवार मुख्य बाजार आवार, एन टाईप इमारत, पहिला मजला, कल्याण शीट रोड, कल्याण पश्चिम, जिल्हा ठाणे चार दोन एक तीन शून्य एक. या ठिकाणी मोबाईल क्रमांक सुद्धा लिहिलेला आहे, तो तुम्ही तुमच्याकडे नोट डाऊन करून ठेवा, कारण जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर अर्ज भरताना जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील तर या ठिकाणी तुम्ही संपर्क करू शकता. तर संपर्क क्रमांक आहे शून्य दोनशे एकावन्न दोन नऊ सात शून्य तीन एक सहा. ईमेल ऍड्रेस त्या ठिकाणी दिलेला आहे A P M C Kalyan at Rediffmail dot com. तर या ठिकाणी आपण वाचू शकतो, नोकर भरतीची जाहिरात या ठिकाणी दिलेला आहे. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याणच्या आस्थापनेवरील व अधिपत्याखालील असलेली बारा विविध पदांची सदतीस रिक्त पदे सरळ सेवा पद्धतीने भरावायची आहेत. सरळ सेवा म्हणजे याकरता फक्त परीक्षा होणार आहे, मुलाखती होणार नाही. फक्त ऑनलाईन एक्झाम देऊन तुम्हाला या ठिकाणी नोकरीची संधी प्राप्त होऊ शकते. याकरता पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यात केवळ ऑनलाईन पद्धतीने बाजार समितीच्या या ठिकाणी आपण बघू शकतो H T T P A P M C Kalyan dot O R G किंवा Kalyan A P M C dot com या संकेतस्थळावर अर्ज मागवण्यात येत आहे. मित्रांनो, हे जे काही महत्त्वाच्या लिंक्स आहे या सर्व महत्त्वाच्या लिंक्सची, या जाहिरातीची लिंक किंवा इतरही पुढे येणाऱ्या जाहिरातीची ऑनलाईन अर्ज करण्याच्या ज्या काही महत्त्वाच्या लिंक्स आहे त्याच्याविषयीची महत्त्वाची माहिती असलेली वेबसाईटची लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देण्यात येत आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर माहिती घेऊ शकता आणि विविध लिंकचा उपयोग करून तुम्ही जाहिरात वाचू शकता, ऑनलाईन अर्ज करू शकता. पुढे आपण बघू मित्रांनो, अनुक्रमांक दिलेला आहे, तपशील दिलेला आहे आणि दिनांक. त्या ठिकाणी आपण बघू संकेतस्थळावर अर्ज भरणे म्हणजे ऑनलाईन अर्ज भरण्याची तारीख सुरू होणार आहे दिनांक वीस तीन दोन हजार चोवीस पासून तर दिनांक दोन चार दोन हजार चोवीस पर्यंत सायंकाळी पाच वाजतापर्यंत, म्हणजे वीस मार्च दोन हजार चोवीस पासून ते दोन चार दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही अर्ज सादर करू शकता. ऑनलाईन परीक्षा शुल्क व अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक दोन चार दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच वाजतापर्यंत आहे. ऑनलाईन परीक्षा दिनांक बाजार समितीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. ऑनलाईन परीक्षा प्रवेश डाउनलोड करण्याची दिनांक सुद्धा बाजार समितीच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येईल. कागदपत्रे पडताळणी व मुलाखत दिनांक ऑनलाईन परीक्षा निकालानंतर बाजार समितीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल असे या ठिकाणी लिहिलेलं आहे. तर पुढे बघून घेऊ मित्रांनो की रिक्त पदांचा तपशील कशा पद्धतीने आहे, म्हणजे कोणत्या पदाची संख्या किती आहे. तर या ठिकाणी बघू पदांचे नाव आणि पदांची संख्या. उपअभियंता एक पद आहे, शाखा अभियंता एक पद आहे, कनिष्ठ अभियंता एक पद आहे, निरीक्षक एक पद आहे, असे एकूण हे चार पदे झाले. त्यानंतर सुपरवायजर एक पद, वरिष्ठ लिपिक एक पद, कनिष्ठ लिपिक सहा पदे, वाहन चालक पाच पदे, हे एकूण झाले तेरा पदे आणि शिपाई आठ पदे, वाचमन सात पदे, साफसफाई कर्मचारी चार पदे, माळी एक पद, अशा पद्धतीने एकूण वीस पदे. तर या तीनही कॉलमची बेरीज केली तर याची टोटल बेरीज येत आहे सदतीस, म्हणजे एकूण सदतीस पदांकरताची ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे किंवा संकेतस्थळावरती ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक आणि सविस्तर जाहिरात ही प्रसिद्ध करण्यात येईल. पण अशा पद्धतीने हे एकूण बारा प्रकारचे पदे आहेत आणि एकूण संख्या आहे सदतीस. खाली काही सूचना दिलेली आहे, आपण या ठिकाणी वाचून घेऊ. उपरोक्त पदांसाठी शैक्षणिक पात्रता, अनुभव, वयोमर्यादा, परिवीक्षाधीन कालावधी, वेतन, समांतर आरक्षण, निवड पद्धती, अटी व शर्ती, ऑनलाईन अर्ज भरण्याची पद्धत व परीक्षा शुल्क इत्यादी बाबतची विस्तृत माहिती बाजार समितीच्या H T T P A P M C Kalyan dot O R G किंवा Kalyan A P M C dot com या संकेतस्थळावर दिनांक वीस तीन दोन हजार चोवीस ते दिनांक दोन चार दोन हजार चोवीस पर्यंत पाहावयास उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, एपीएमसी कल्याणच्या वेबसाईटवरती म्हणजे कार्यालयीन वेबसाईटवरती ही माहिती प्रसिद्ध होईलच. त्याच पद्धतीने आम्ही सुद्धा Rojgar Marathi या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तसेच Rojgar Marathi या वेबसाईटच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ही माहिती सोप्या शब्दामध्ये आणि सर्वात अगोदर पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
पुढे बघू, मुद्दा क्रमांक दोन दिलेला आहे, ऑनलाईन परीक्षा शुल्क संकेतस्थळावर अद्ययावत केल्याशिवाय व पूर्ण फॉर्म भरल्याशिवाय रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होणार नाही. म्हणजे तुम्हाला रजिस्ट्रेशन करताना ऑनलाईन परीक्षा शुल्क म्हणजे फी भरावी लागेल, जी की संकेतस्थळावर म्हणजे वेबसाईटवरती दिलेली असणार आहे. पुढे दिलेला आहे मुद्दा क्रमांक तीन, उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरताना त्यांनी शैक्षणिक पात्रता, स्वतःचा ईमेल I D, mobile क्रमांक व आधार कार्ड क्रमांक अचूक भरणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, जसं की आपण इतर विभागाचे सुद्धा ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने भरायचा याविषयीचे आपण व्हिडिओ प्रसिद्ध करत असतो, तर कल्याण एपीएमसीचा सुद्धा ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने भरायचा याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. तर त्यावेळेस तुम्हाला तुमची शैक्षणिक पात्रता, तुमचा ईमेल I D, mobile क्रमांक आणि आधार कार्ड ही जी माहिती आहे ती अचूक पद्धतीने भरावी लागेल. मुद्दा क्रमांक चार आहे, उमेदवारांनी पदासाठी आवश्यक पात्रता धारक असल्याची खात्री करूनच अर्ज भरावा. मुद्दा क्रमांक पाच, प्रस्तुत पदांकरता केवळ उक्त संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरून विहित परीक्षा शुल्क भरलेले अर्ज ग्राह्य धरण्यात येतील. इतर कोणत्याही प्रकारे केलेले अर्ज ग्राह्य धरण्यात येणार नाहीत. म्हणजे ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला अर्ज सादर करायचे आहे. शेवटचा आणि सहावा मुद्दा आहे मित्रांनो, सदर संकेतस्थळाला भरती प्रक्रियेच्या दरम्यान वेळोवेळी भेट देऊन भरती प्रक्रियेची माहितीबाबत अद्ययावत राहण्याची जबाबदारी उमेदवाराची राहील. म्हणजे तुम्हाला वेळोवेळी या वेबसाईटवरती म्हणजे एपीएमसी कल्याण किंवा Kalyan A P M C dot com या वेबसाईटवरती भेट द्यावी लागेल असे या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्याच पद्धतीने सविस्तर माहिती सुद्धा आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. ठिकाण दिलेलं आहे कल्याण, दिनांक आहे पंधरा तीन दोन हजार चोवीस आणि या ठिकाणी कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती, कल्याण, जिल्हा ठाणे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही भरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यामध्ये बरेचसे पद आहेत, अभियंत्यापासून तर माळी शिपाईपर्यंत, लिपिक सुपरवायजर म्हणजे तुमचं जर ग्रॅज्युएशन झाले असेल, इंजिनिअरिंग झालं असेल किंवा तुमचं दहावी पासआउट असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज सादर करू शकता. सविस्तर शैक्षणिक पात्रता प्रत्येक पदानुसार कोणती असणार आहे हे नक्कीच आम्ही तुम्हाला वीस तारखेला सर्वात अगोदर वेबसाईटच्या माध्यमातून आणि व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, नियमित माहिती करता तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे या व्हिडिओची दखल घेतल्याबद्दल आपण सर्वांचे धन्यवाद. आणि त्याचप्रमाणे विविध विभागामध्ये सध्या विविध भरत्या चालू आहे, त्यांचे ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे, त्यांच्या एक्झाम सुरू आहे. तर तुम्ही त्यातील काही अर्ज भरले असेल किंवा येणाऱ्या एपीएमसीच्या भरतीकरता सुद्धा जर तुम्ही अर्ज भरणार असाल त्या सर्वांकरता तुम्हाला बेस्ट ऑफ लक. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.